शेंदुर्णी येथे चार ठिकाणी घरफोडी, पैसे व मोबाईल घेऊन चोर फरार. मालेगाव तालुक्यातील शेंदुर्णी येथे रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चार ठिकाणी घरफोडी केलेली असून पैसे घेऊन चोर फरार झाले. गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री पुंजाराम रामा धुमाळ यांच्या घरातून 47,500 रुपये रोख रक्कम व दोन मोबाईल असे चोरट्यांनी लंपास केले व दुसरी चोरी कारभारी घेवरे यांच्या घरातून रोख रक्कम 50,000 व सोन्याची नथ हे चोरून नेले व गणेश पाटील, हरी भोसले यांच्या घरात चोरट्यांना काही न मिळाल्याने चोर तसेच फरार झाले व पुढे शेंदुर्णी फाटा येथील एका कंपनीच्या चौकीदारास रात्रीच्या वेळी चाकूने हल्ला करून तेथून चोरट्यांनी पलायन केले. यावेळी पुंजाराम रामा धुमाळ यांनी तालुका पोलीस स्टेशन येथे या चोरीबद्दल तक्रार केलेली असून त्या चोरट्यांचा तपास करण्याचे त्यावेळी सांगितले. याचे कारण असे की गावातील सगळेच ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून यापुढे असे घडू नये असे सांगितले. खरं तर चोरट्यांना कोणाची भीतीच उरली नाही असे यावेळीच दिसून येते. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.